नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कारली घेतलेली आहेत, चार ते पाच कारली घ्यायची आणि आपल्याला कारली व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर इथे एक कारलं मधूनच असं कापून घेतलं आहे. मधून कापल्यानंतर त्यालासुद्धा आपल्याला असं उभं कापून घ्यायचं आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चम्मचने सर्व बिया अशा पद्धतीने काढून घेते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे छान अशी डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. अजिबात कडू न होणारी ही कारल्याची रेसिपी एकदा केल्यानंतर तुम्ही सारखी सारखी तीच रेसिपी करून खाल, एवढी चवीला भन्नाट होते आणि शंभर टक्के कडू होत नाही ही भाजी. तर आज आपण कारल्याची मस्त अशी भाजी पाहणार आहोत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व कारल्यातल्या बिया काढून घेतल्यात आणि एका किसणीवरती हे कारले आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी अजिबात कापत वगैरे नाही आहे, फक्त इथे मी कारलं किसून घेणार आहे. किसून घेतलं ना कारलं की चवीला तर भन्नाट होतेच ही कारल्याची भाजी आणि अजिबात कडू होत नाही, एवढे मी शंभर टक्के सांगते. तर इथे मी सर्व कारली किसून घेतलेत. किसून घेतल्यानंतर यामध्ये एक मोठा चम्मचभर मीठ घालून घेतलंय आणि मीठ घातल्यानंतर चम्मचने असं व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं आणि हे असेच वीस मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. मतलब म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते छान असं बाहेर येतं आणि कारलं आपलं अजिबात कडू होत नाही. तर इथे मी वीस मिनिटानंतर इथे कारल्यातलं पाणी दाखवते. खूप छान असं पाणी सुटलेलं आहे कारल्याला, कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. इथे पाहताय मस्त असं पाणी सुटलेलं आहे कारल्याला आणि हातामध्ये थोडंसं कारलं घ्यायचं आणि अशा पद्धतीने कारलं दाबून दाबून त्यातलं पाणी पूर्णपणे निघून काढायचं आहे. अजिबात पाणी यामध्ये ठेवायचं नाही. ज्या जेवढे पाणी काढाल तेवढं का कारलं अजिबात कडू होत नाही. अशाच पद्धतीने इथे मी कारलं अशा पद्धतीने इथे व्यवस्थित असं हे पिळून घेणार आहे, म्हणजे त्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे आणि एका साईडला कढई गरम करायला ठेवले आहे. कढई छान गरम झाले. आता यामध्ये आपल्याला कारलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तेल जरा पण घालायचं नाही परतताना, असंच आपल्याला कारलं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे कारलं छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहताय घातल्यानंतर थोडा हिरवागार रंग आहे आणि थोडं इथे कारलं परतल्यानंतर इथे थोडा रंग बदललेला आहे. तर थोडंसं करपलं कारलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्यातला जो कडवटपणा आहे तो निघून जातो अशा पद्धतीने कारलं भाजलात तर. आणि शंभर टक्के ही रेसिपी खूप छान होते. कोकणामध्ये अशाच पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवली जाते. आमच्या घरी तर ही खास करून भाजी अशाच पद्धतीने बनवली जाते. आता ते सर्व कारलं एका डिशमध्ये काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा जास्त घातला त्या भाजीमध्ये तरीसुद्धा चालेल. कांदा छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. कांदा परतल्यानंतर इथे हिरवी मिरची घालून घेतली आहे. दोन ते तीन हिरवी मिरची घालून घेतले. ही कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे. छान अशी मिरचीसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची. पाव चम्मच हळद, हळद घातल्यानंतर परतलं हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला कारलं घालायचं आहे. तर इथे मी सर्व कारलं यामध्ये घालून घेते आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूप छान आणि चविष्ट लागते ही भाजी आणि शंभर टक्के ही भाजी कडू लागत नाही. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मी मीठ थोडं कमीच घालायचं कारण अगोदरसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर हे पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची. पाच मिनिटानंतर इथे एक वाफ काढून घेतले मी. परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी खवलेलं ओलं खोबरं घालून घेते. जवळजवळ मी इथे पाव वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं घातल्याने अजिबात ही कारल्याची भाजी कडू होत नाही, कोणाला समजणार सुद्धा नाही की ही आपण कारल्याची भाजी खातोय, एवढी भन्नाट लागते ही कारल्याची भाजी. तर व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं आणि एक वाफ काढायची आहे दोन ते तीन मिनिटासाठी. झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आहे आणि इथे आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं परतला चम्मचने आणि छान अशी ही भाजी आपली कारल्याची तयार झालेली आहे. तर एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. अगदी तुम्हाला टिफिनला सकाळच्या घाई गडबडीमध्ये बनवून न्यायची असेल तर ही भाजी तुम्ही रात्रीच किसून ठेवलात कारलं आणि मीठ टाकून ठेवलात तरीसुद्धा सकाळी तुम्ही ही भाजी बनवून घेऊ जाऊ शकता. आणि थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.